राजेशजी, कमिशनर अजित बोलतोय. ते पत्रकार मित्र फार प्रेमापोटी एक प्रश्न विचारतायत आणि तोही दारूचा विचारतायत, तर त्याच्यामध्ये म्हणजे एक्साईजचा विचारतायत, तर त्याच्यामध्ये असं काही अलीकडे एका दिवसात सगळे काही परवानग्या दिल्या गेल्या? दोन हजार तेवीसच्या काळातली आहे आणि ती एका दिवसातली नाहीये. मी तुम्हाला एक माहिती आहे, सत्ताधारी पक्षाचे जरी आमदार असले तरी ते जनतेचे प्रतिनिधी आहेत. त्या भागातल्या जनतेचे काही प्रश्न असले तर लोकशाही मार्गाने, अहिंसेच्या मार्गाने जो अधिकार त्यांना दिलेला आहे त्या अधिकाराचा ते वापर करू शकतात. नंबर एक, देशात जम्मू काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत खूप मोठ्या प्रमाणावर नॅशनल हायवेची कामं चाललेली आहेत आणि ही कामं चाललेली असताना आता त्याला मोबदला फार चांगला पूर्वीच्या तुलनेमध्ये दिला जातो, हे पण पत्रकार मित्रांनो आपल्याला माहिती आहे. आपण तर समृद्धी महामार्ग करत असताना त्यावेळेस देवेंद्रजींनी, ते मुख्यमंत्री होते, माझ्या माहितीप्रमाणे चारपट रक्कम आपण देतो, त्याच्यावेळी विशेष बाब म्हणून पाचपट रक्कम दिली. त्यावेळेस सगळा विरोध मावळला आणि लोकांनी त्या जमिनी त्यांना दिलेले आपण पाहिलं. आताचा प्रश्न काही असेल, काय होत आहे त्याच्यामध्ये शहरी भागामध्ये येणाऱ्या रोडच्या रोड करण्याकरता घ्याव्या लागणाऱ्या जमिनी आणि शहराच्या बाहेरच्या जमिनी त्याच्यामध्ये थोडासा दरामध्ये फरक पडतो आणि मग तिथं बांधच असतो आणि तो म्हणतो त्याला तितकं येऊन मिळतं आणि मला इतकं मिळत नाही, असा प्रश्न शेतकरी वर्गामध्ये निर्माण होतो. शेवटी चर्चेच्या माध्यमातून हा प्रश्न सोडवता येतो. आज रविवार आहे, आज अधिकारी तिथं सुट्टीवर असतील, परंतु तरी प्रशासनाचे काही जणांना सूचना दिल्या जातील आणि त्याच्यातनं सामोपचारांनी मार्ग काढला
दादा, बारामती लोकसभा मतदारसंघावर भाजपने मोठ्या प्रमाणात पक्ष प्रवेश केले.
लाडक्या लाडक्या बहिणीमुळं
आता संजय जगताप पण प्रवेश करतायत, संग्राम थोपटेंनी प्रवेश केला किंवा इंदापूरमध्ये पण खरं तर सगळं जिल्हा परिषद स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून,
एकंदरीत तुमची कोंडी करण्याचा प्रयत्न आहे काय?
प्रत्येकाला आपापला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे आणि प्रत्येकाला व्यक्तीला संविधानाने आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेने त्यांनी कुठं जावं आणि कुठल्या पक्षात प्रवेश करावा हा त्याचा स्वतःचा मत आहे, त्या पद्धतीने करतात.
पण स्थानिक स्वराज्य संस्थेत सगळे हे सगळे एकत्र लढले लढतील असं तुमच्यासोबत.
त्यामध्ये मतदार मतदान करणार आहे, पुढारी मतदान करत नाही.
पण दादा यातून
पुढारी आपली भूमिका मांडण्याचं काम करतात नाही ते गट. जनतेला शेवटी ज्याच्यावर विश्वास आहे जनता त्याच्या पाठीशी उभी राहते.
दादा, एक्साइज
तुमच्याकडे संजय राऊतांनी टीका केली की काही मंत्र्यांचे नातेवाईकांकडे देखील हे परवाने आहेत, किंबहुना त्यांना ट्रान्सफर केले जात आहेत. भुमरेंचं देखील संदीपान भुमरेंच्या का वहिनीच्या नावाने चोवीस तासात ते ट्रान्सफर झाले जातात.
हे का मी आपल्याला ऐक, अरे बाबा, त्यामध्ये कधी झालंय?
एवढी फास्ट प्रोसेस. हे आठवडा संजय राऊत म्हणतात आत्ताच झालं, गेल्या आठवड्यात एका दिवसात मुंबईचा ट्रान्सफर करून गावाला घेतलं त्यांनी.
एक एक मिनिट, एका दिवसात होणारच नाही.
त्यांनी सांगितलं संजय राऊत.
मी सांगतो ना होणार नाही, मी सांगतो ना होणार नाही, कारण फायनल सही माझी असते एक्साइज मिनिस्टर म्हणून. मी मिनिस्टर झाल्यापासून, त्याच्या आधी मला वाटतं शंभूराज देसाईची सही होती. त्याच्यामुळे मी काही एवढा अगदी ह्या असल्या कामाच्या बाबतीत तत्परता दाखवीन. दुसऱ्या कुठल्या अडचणी जनतेला होत असतील त्याच्यात जरूर मी माझं सर्वस्व पणाला लावीन, पण आपण पण मला ओळखता, मी इतकी तत्परता दाखवत दाखवणार नाही. तरी पण तुम्ही प्रश्न उपस्थित केलेला आहे. मी सोमवारी गेल्यानंतर एक्साइज कमिशनर, पूर्वी आपलेच जिल्हाधिकारी होते राजेश देशमुख, तेच तेव्हा का दोन हजार तेवीस ची घटना.
नाही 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 दादा, अहो हे संजय संजय राऊत संजय राऊत म्हणतात दादा,
बरोबर आहे. नाही नाही, औरंगाबाद खंडपीठात ते केस सुरू आहे.
राजेशजी, कमिशनर अजित बोलतोय. ते पत्रकार मित्र फार प्रेमापोटी एक प्रश्न विचारतायत आणि तोही दारूचा विचारतायत, तर त्याच्यामध्ये म्हणजे एक्साइजचा विचारतायत, तर त्याच्यामध्ये असं काही अलीकडे एका दिवसात सगळे काही परवानग्या दिल्या गेल्या?
संदीपान भुमरेच्या
ठीक आहे, ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, thank you. दोन हजार दोन हजार तेवीसच्या काळातली आहे आणि ती एका दिवसातली नाहीये.
दादा याचिका दाखल केली त्याच्यावर.
मला तुम्ही पर्टिक्युलर नाव जर दिलं तर मी त्या तारीखवार जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी आणि त्या एस पी आमचा एक्साइज त्याच्याकडे कधी आली, त्याच्यानंतर वर कधी आली, ते सगळं आपण सांगू. आपल्याला असं बेकायदेशीर काम करायचं नाही, काळजी करू नका.
दादा, जयंत पाटलांनी प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिलाय का?
लाडक्या बहिणीमुळे लाडक्या बहिणीमुळे विकास कामाचा निधी जो आहे तो येत नाही असं दत्तात्रय भरणे म्हणाले काल
दादा, जयंत
कुठे म्हणाले?
इंदापूरमध्ये इंदापूरमध्ये भाषण करताना.
ते एका कार्यक्रमात असं म्हणाले, लाडक्या बहिणीच्या हप्त्यामुळे विकास कामाचे पैसे यायला विलंब होतोय.
मी विचारतो त्याला, त्याच्याकडे त्याला कुठली बातमी कळाली. शेवटी तो माझा सहकारी आहे, मंत्री महोदय, त्यांना विचारून क्लिअर करतो कुठल्या अपेक्षेने कुठल्या हेतूने ते बोलले.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.